ताणून मारण्याची भाषा करणारा pavan karvar, जो लक्ष्मण हाकेचा अगदी जवळचा मानला जातो, लक्ष्मण हाकेचा मोठा सपोर्टर मानला जातो आणि लक्ष्मण हाकेची एक डावी बाजू म्हणून पवन करवरला ओळखलं जातं, असा हा pavan karvar आता ताणून मारण्याच्या भाषेवरून डायरेक्ट आता खाली आलेला आहे आणि एक प्रकारे त्याला पश्चाताप झाल्याचा व्हिडिओ त्याने केलेला आहे आणि तो व्हिडिओ आपल्याला पाहायचा तर आहेच. मात्र pavan karvar हा सुधारला कसा? पवन करवरनं मराठा समाजाविषयीची घेतलेली आक्रमक भूमिका आता थेट मराठा समाजाविषयी चांगली भूमिका का झाली असावी आणि नेमकं त्यानं या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे, त्याची पोलखोल काय आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूयात. सुरुवातीला तुम्ही हा व्हिडिओ पहा.
मी जी ताणून मारण्याची भाषा केली होती ती मराठा बांधवाला केली नव्हती. मी जी ताणून मारण्याची भाषा केली होती ती मराठा बांधवाला केली नव्हती.
तो म्हणतोय, मराठ्यांना मी ही भाषा कधी केलीच नव्हती, मराठा समाजाला मी कधी असं काही म्हटलंच नव्हतं, ताणून मारण्याची भाषा मी बोललीच नव्हती आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मी फक्त रील स्टारला बोललो. रील स्टारचा जो काही माझ्यावर राग होता किंवा रील स्टारनं जे काही मला बोलले त्याच्यावर फक्त मी बोललो, असं त्याचं म्हणणं आहे.
बघायला गेलं तर तुम्हाला माझ्याबद्दल तेवढं काही माहित नाही असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते बरं? माझ्या गळ्यातली माळ, माऊली आणि कपाळाला टिळा बघून तुम्हाला मी काय संत वाटलो काय? हा हरामखोरांनो, असा लोंबील ना तुम्हाला खाली तर पळायचं सुधरायचं नाही. तुम्ही फक्त रील स्टार आहेत हरामखोरो. तुम्ही जे बोलताय ना ते pavan karvar करून बसलाय. तुम्ही कोणा
आणि मी काय साधू नाहीये, मी काय संत नाहीये, अशा प्रकारचा सुद्धा एक व्हिडिओ. तो म्हणतोय आम्ही लोकांच्या आई बहिणी काढत नाहीयेत, आम्ही लोकांना अशा प्रकारच्या शिव्या देत नाहीयेत आणि तुम्ही जे नुसतं बोलताय ते मी आधी करून बसलोय. म्हणजे आपण जे वेगवेगळे रील स्टार बोललेले पाहतो किंवा लोक जे शिव्या देतात ते फक्त बोलतायत आणि हा वाघ करून बसलाय असं त्याचं म्हणणं आहे. pavan karvar Laxman हाकेचा हा कार्यकर्ता आहे आणि या कार्यकर्त्याची दुटप्पी भूमिका आपल्याला या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे त्यांना जे काही बोललं त्याच्यातून पाहायला मिळाली. आणि pavan karvar आताशी जरा व्यवस्थित माणसामध्ये आल्यासारखा दिसला आहे, थोडा त्याचे हातपाय वगैरे व्यवस्थित थोडे जरा सुधारल्यासारखे दिसत आहेत. नाहीतर पवन करवरनं जो काही धिंगाणा आधी केला होता मार खाण्याच्या आधी, त्याला कोणी मारला असेल गेवराई मध्ये, त्या मार खाण्याच्या आधी जो काही त्यांना धिंगाणा केला होता तो आपण पाहिला होता, कशा प्रकारे त्याची भाषा जी बदलली गेली होती, अहंकाराची भाषा कशा प्रकारे म्हणतो आपण तशा प्रकारची भाषा या पवन करवरची झाली होती आणि कुठेतरी याला गेवराईमध्ये काहीतरी भांडण झाली आणि तिथे त्याला मारहाण करण्यात आली. मात्र हे जरी चुकीचं असलं, मारहाण करण्यात आली म्हणजे मारहाण करायला नाही पाहिजे होती, या सगळ्या गोष्टी जरी चुकीच्या असल्या तरी सुद्धा पवन करवरनं जे काय भाषा वेगवेगळ्या लोकांना बोलले होते किंवा त्यानं जे काही लोक अंगावर घेतली होती त्या अंगावर घेण्याचा परिणाम हा त्याला स्वतःला भोगावा लागला होता. कारण आपण जर पाहिलं तर एखाद्या समाजाच्या विरोधात बोलणं, एखाद्या व्यक्तीच्या विरोधात बोलणं कशा प्रकारे महागात पडू शकतं हे आपण पाहिलं होतं. एखादा समाज ज्या प्रकारे विरोधात जातो किंवा एखाद्या समाजाच्या ज्या प्रकारे एखादा व्यक्ती विरोधात जातो त्यावेळेस काय होतं आणि एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीच्या जर तुम्ही विरोधात गेलात तर त्या त्या ठिकाणी परिणाम कमी होऊ शकतात. मात्र समाजाच्या विरोधात जाऊन जर तुमची भाषा असेल, समाजाच्या विरोधात तुम्ही जर वावरत असाल आणि त्यानंतर तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही हे बोललोच नाही, आम्ही अशा प्रकारचं करतच नाही, आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणत असाल की आम्ही तुम्ही जे नुसतं बोलता ते आम्ही करून बसलो आहोत, म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी दुटप्पीपणा हा पवन करवरचा आहे. आणि pavan karvar या माणसानं मराठा समाजाची जर माफी मागायलाच पाहिजे, कारण या सगळ्या गोष्टीमध्ये जर कुठेतरी विरोधात बोलणं, ताणून मारण्याची भाषा करणं जरी रील स्टारला त्यांना म्हटलं असलं तरी एक प्रकारे त्याचे जे काही आधीचे भाषण आहे, जे काही आधीची भूमिका आहे, त्या भूमिकेहून मराठा समाजाला हा सगळा पवन करवरचा जो काही वाटला तो वेगळाच अंदाज वाटला आणि ह्या अंदाजामुळेच पवन करवरला कुठेतरी लोक आज पश्चातापाची भूमिका जी म्हणतायत किंवा माफी मागा अशा प्रकारचं जे म्हणतायत ते माफी मागण्याचा व्हिडिओ पवन करवरनं लवकरच बनवला पाहिजे. लोकांच्या नजरेत कुठेतरी pavan karvar हा आला पाहिजे आणि लोकांमधून कुठेतरी चांगली भूमिका त्याच्याबद्दल निर्माण झाली पाहिजे. कारण तो माणूस pavan karvar हा एका व्यक्तीला सपोर्ट करतो म्हणजे laxman hake. laxman hake त्याचे जवळचे आहेत किंवा त्यांच्या समाजाचे आहेत, त्यांच्या समाजाचे नेते आहेत आणि pavan karvar हा समाजाचे नेते असल्यामुळे तो स्वतः या सगळ्या गोष्टी त्यांना सपोर्ट करतो, त्यांच्याकडून माहिती घेतो, काही गोष्टी लागत असेल त्यांना मागून घेत असेल किंवा काय सगळ्या गोष्टी चालत असतील किंवा एक प्रकारे रील स्टारच म्हणायला हरकत नाही. आणि हा pavan karvar जर एखाद्या समाजाच्या विरोधात बोलला तर लोक समाज हा चिरडेलच, समाज शांत बसणारच नाही. त्यामुळे समाजाच्या विरोधात त्याची भूमिका आहे का नेमकी, त्या समाजाला तो असं बोलला होता का, त्याने स्पष्टपणे एकदा सांगायला पाहिजे. त्यावेळेस त्याच्यावरला राग हा समाजाचा कमी होणार आहे आणि समाज कुठेतरी त्याच्या विरोधात बोलणार नाही किंवा समाजानं जे काही आजपर्यंत भूमिका घेतलं होतं, कोणालाही कधीही डिवचण्याचा किंवा कोणालाही कधी हात लावण्याचा प्रयत्न केला नव्हता मराठा समाजानं, तो समाज नेमका त्याच्यावर का खवळला असावा किंवा काही लोकांनी त्याला का मारला असावं हे मात्र अजून सुद्धा अनुत्तरित आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या गोष्टीमध्ये, पवन करवरच्या या प्रकरणामध्ये कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.